नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आज शेवटी कलिंगडची आपली harvesting चालू झालेली आहे. म्हणजे आज दिनांक 12/3/2025 आजची harvesting आपली चालू आहे.
मारत राहणार काय? हाँ.
आणि हे तुम्ही माल पाहू शकता, कशा प्रकारे आपलं माल जे आहे क्वांटिटीमध्ये आणि क्वालिटीमध्ये निघत आहे. म्हणजे जवळपास आपलं जी माल आहे 80% माल जे आपलं आहे एक नंबरमध्ये निघत आहे. इथून पाहू शकता बेडवर कलिंगड राहत आहेत का नाही. 2 नंबरमध्ये कुठे तर 5-6 वेलीमध्ये एखादा कलिंगड राहत आहे. सर्व माल जे आहे आपला 80%, 80 ते 85% एक नंबरमध्ये आपला माल निघत आहे. आणि माल <clears throat> कसं निघत आहे हे पण तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, किती क्वांटिटीमध्ये माल आहे. आज 3 गाड्या आपल्याला भरायची आहे. ते 3 गाड्या म्हणजे 12-14 टनाचे 3 गाड्या आहेत, ते आज भरून द्यायचे ते. आणि आज 3 गाड्या भरल्यानंतर आपल्याला अंदाज येईल की पुढे माल किती राहील शिल्लक, त्याच्यावरून आपल्याला टनेज कळेल. <clears throat> गेल्या वर्षी आपली कलिंगडची साईज जवळपास 8 किलोपर्यंत गेलेली होती, पण ह्या वर्षी 6 किलो, सरासरी 6 किलोपर्यंत आपली हाईट कलिंगडची साईज जी आहे 5 किलो, 5.5 किलो, 4 किलो, जास्तीत जास्त 80% जी नगं आहेत, 60-65% जी नगं आहेत आपले ते 4 किलोचे आहेत.
ओ हो.
ते 20-25% 4 किलोच्या वरी. तर अशा प्रकारे आपली कलिंगडची harvesting होत आहे. आणि आपल्याला आज जे रेट लागलेला आहे कलिंगडला
लाओ इधर, लाओ खाली कर, लाओ इधर. जार लेके आओ पानी पी बाद.
ते 9 रुपये किलो इतका रेट आपल्याला लागलेला आहे.
उनको आने पीती वहां ले जा, क्या देनी गरज है? वहां ले जाके देनी क्या गरज है उनको अनाज पीती ना.
आणि आजचे तीनही गाड्या नाशिकला जाणार आहेत. जर कुणाचे कलिंगड जर असतील तर त्यांनी कमेंटमध्ये कमेंट करून सांगू शकता.
एक आदमी पानी पिलाने लग लगे वहाँ.
मी व्यापारीचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देईन. जर चांगला माल असेल तर त्यांच्यासोबत तुम्ही संपर्क साधून माल देऊ शकता व्यापाऱ्याला. तर आज harvesting आपली सुरू आहे. प्रत्येक कलिंगडचं रान तयार करत असताना आणि शेवटी माल निघत असताना प्रत्येक वेळेस मी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे की रान कसं तयार करायचं, बेड, भेसळ ढोस, नंतर लागवड कशी करायची. आपण जी लागवड केलेली आहे ती मेलोडी व्हरायटीची लागवड केलेली आहे. लागवड कशी करायची किंवा बेसल डोस, नंतर ड्रीपमधून सोडणारे खतं, औषधे जी आहेत, नंतर फवारणी करण्यासाठी कोणते कोणते औषधे कोणत्या रोगावर वापरायची. एक 2-4 व्हिडिओ मी टाकलेले नाहीत, कारण की वेळ भेटला नाही. जेव्हा जेव्हा बी मला वेळ भेटला त्यावेळेस मी व्हिडिओ बनवून टाकत गेलेलो आहे. तर आज आपली शेवटी harvesting सुरू आहे आणि आपल्याला ह्या 2.5 एकरच्या प्लॉटमधून आता मालाची क्वांटिटी पाहून असं लक्षात येते की जवळपास 80 ते 85 टन माल निघेल. एक नंबर आपला जवळपास 80% तर 80 टन <clears throat> sorry 75-80 ton आपला माल एक नंबरमध्ये जाईल. आणि नंतर 2 नंबर पाहूया आपण किती निघेल, कारण की रान बी आपलं 2.5 एकरच्या थोडं वरीच आहे, 2.5 एकरच्या खाली नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. जर तुमचे काय प्रश्न असतील तर ते पण तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया नंतर नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय.